वारकरी, वारकऱ्याच्या भूमिकेत पण तुम्ही पहिल्यांदाच आहात,
हो, माळकरी आणि त्याच्यात <laughs>
माळकरी आणि त्याच्यामध्ये सो त्याबद्दल थोडं. आणि पांडुरंग हे गाणं ज्यावेळी,
नाही, काय असतं की मला हे फार माहिती नव्हतं. म्हणजे आपण ती दर आषाढी एकादशी आधी ती वारी बघतो, दरवेळेला मी विचार करतो ही शूट करायला हवी आणि दरवेळी असं म्हणतं की नाही पुढच्या वर्षी करू. ह्या वर्षी लकीली ती दुसरी वारी असते जी पंढरपूरहून मला वाटतं इथे जाते ना, कुठली ती वारी, आळंदीला जाते, परतीची वारी. ती वारी नेमकी आमच्या शूटिंगच्या वेळेला होती. बरं, मला तसा मी आळस आहे, म्हणजे मी चालण्या बिलण्याच्या बाबतीत मला यांनी सांगितलं असं त्यांच्याबरोबर चालायचं आहे, तर म्हटलं चला जरासा रिलक्टंटली चालत चालत गेलो. पण it was so shocking की when I was walking with them, we walk nearly 3-4 kilometers आणि कळलंही नाही आम्ही कधी चाललो ते. आणि मग ते अख्खाच त्यांचा तो प्रोसेस, ते सकाळी पहाटे सुरू केलं, त्यामुळे त्यांचं ते एक सकाळीचा नाश्त्याचा जो प्रोसेस होता. आणि मला अजूनही आठवतं, मी I was there on जरा डाएटवर होतो आणि मी बसलेलो आणि त्यांना असं वाटलं मी ती खायची नाही म्हणून खात नाही मिसळ.
अच्छा,
मी त्यांना म्हटलं तसं काही नाही आहे, पण त्यांना वाईट वाटू नये म्हणून मी ती खायला घेतली. तर मी जवळजवळ तीनदा घेऊन खाल्ली, इतकी ब्रिलियंट होती ती.
वा वा वा,
आणि सी ते अख्खा जो प्रोसेस आहे ना तोच वॉज व्हेरी हम्बलिंग. म्हणजे आपल्याला असं कळतं की आपण खूप, पण these guys are so, म्हणजे कसे चालतात, कुठे राहतात, काय करतात, पण ते आर सो हॅपी. तर तो एक खूप आपण आज आपलं आयुष्य जगत असताना ना आपण खूप छोट्या छोट्या गोष्टी एक्सपेक्ट करतो, ते काही न एक्सपेक्ट करता हॅपी असतात. So it was a very learning process आणि व्हेरी हम्बलिंग प्रोसेस.
अगदी. त्यामुळे वारी हा विषय सांगून जमणारा नाहीये, तो अनुभवावा लागतो, असंच वारीबद्दल म्हटलं जातं.
चित्रपटात आम्ही पाहिले की तुम्ही ॲज अ वारकरी म्हणून त्यांच्यात सामील झाला होतात, सहभागी झाला होतात. तर मला तुमच्याकडून एक जाणून घ्यायला आवडेल की त्या संप्रदायामध्ये किंवा वारीमध्ये तुम्हाला देवानी घडवलेला माणूस जास्त प्रिय वाटला की माणसातलं देवत्व?
अरे बापरे, एवढा हुशार नाही मी या प्रश्नाचं उत्तर द्यायला. पण हो, छान प्रश्न आहे, पण तेवढा विचार केलाच नाही ना मी तिकडे जाताना देवातला माणूस किंवा माणसातला देव. मी आपला एक वाहत गेलो त्यांच्याबरोबर, त्या वारीबरोबर. आणि काय असतं की बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती नसतात. आपण एक म्हणत असतो की वारकरी इथून तिथे चालत जातात, त्या वारकऱ्याच्या मागे काय आहे ते फक्त मला तिकडे जाणवलं की ती एक भक्ती काय करू शकते. हा, आणि आपण इकडचं आयुष्य जगत असताना इतक्या कंप्लेंट्स करतो नॉर्मल आयुष्य जगताना, आणि ते अजिबात कंप्लेंट न करता जे आहे ते एक्सेप्ट करून कसे जगतात हे फक्त मला त्यात दिसलं. मी नाही देव शोधायचा प्रयत्न केला नाही, म्हणजे तेवढा मी डीप नाही आहे, म्हणजे मी तसा अगदी साधा छोट्या छोट्या गोष्टीत आनंद वाटणारा माणूस आहे.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.